News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना पदोन्नती. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना भारतीय पोलीस सेवेच्या निवड श्रेणीत पदोन्नती मिळाली. या पदोन्नतीमध्ये राज्यातील सुमारे 9 IPS अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तसा आदेश राज्य शासनाच्या गृह विभागाने काढलाय. पोलीस अधीक्षक राकेश ओला हे 2012च्या बॅचेस IPS अधिकारी आहेत. सलग 13 वर्षे सेवा बजावल्यानंतर IPS अधिकाऱ्यांना भारतीय पोलीस सेवेच्या निवड श्रेणीत पदोन्नती देण्यात येते. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी यापूर्वी श्रीरामपूर, मालेगाव येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून कार्यकाळ गाजवलाय. नागपूर शहर पोलीस उपायुक्त, नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक येथे कर्तव्य बजावले. सलग 13 वर्षे सेवा पूर्ण केल्याने त्यांची भारतीय पोलीस सेवेच्या निवड श्रेणीत पदोन्नती मिळाली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, Ahilyanagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.